हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. बसली <laughs> शिरा मिशन काम करत चाललं होतं भाऊ बहिणीनं, येऊन बसली बाहेर. अपूर्वा घासती भांडी,
मामांना मावशांना घासते भांडी.
पाठीव पाय द्यायचा आहे माझ्या उरक. लय राडा पडलाय भाऊ बहिणीनो घरात. शिलाईचं काम चालू होतं ना माझं, त्याच्यामुळं दाखवते तुम्हाला.
चल लवकर आण इकडनं किंवा किंवा या नाही.
हे काय शिलाईचं काम, राडा रपाटा कापा कापी ती लय. आज तुम्हाला सांगते जंपर शिवलं मी.
तर
ती डोक्यात येडा असला ना मग तसंच असतंय माझं काम. एकदा डोक्यात येडा घुसला की घुसला. हे काय चाललंय शिवायचं जम्पर. आज काय रात्रंदिवस जम्पर शिवणार आहे बघा मी. मान तर फन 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 करायला लागली या. त्या मानाचा लय त्रास बेकार आहे भाऊ बहिणींनो, डोक्याच्या शिरा पण दुखते त्या. काय आता जम्पराची फिटिंग करायची ह्या कापल्याला तेवढं शिवलं आता, आता अजून कटिंग करायच्या ते जम्पर. आता चालू केलंय म्हणल्यावर बंद नाही करायचे आता जम्पर शिवायचं. पुरी आवडते ती घरातली कामं. पहिलं तर दि दिवस रात्र मिशनी असायची भाऊ बहिणींनी, रात्रंदिवस सारखी जम्पर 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 करूनच घेतलंय बघा त्या मानाचं वाटोळ करून. आणि आता आहे ना शिवाय लागले की लय दुखतं, असं बसलं सुजतंय डायरेक्ट, सुजी ती मानावर. आणि मग काय होतंय, रक्त पुरवठा कमी पडतोय का काय काय ना, डोकं तीन बधीर होतंय, असा होतोय विषय.
काय आता फिटिंग करते जम्पराची. तरी मिशन आपली आहे ना हाय स्पीडची आहे, त्याच्यामुळे उरकते तर जम्पर. हे काय घेते शिवून आता काना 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 काना. लय राडा होतो जम्पर शिवायचं म्हणल्यावर, साऱ्या घरात जम्पराच्या कपड्याचे चिंदक. काय पोरींची चालल्यात काम बाहेर.
हो का, चौकोन गळा. हुक बसवायचं करते आता. एक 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 गिरायक काढलं ना मग लोड कमी होतो, म्हणजे जरा ही होतं, लय राडा नाही होत. मी काय करत असते मग एका एका गिरायकाचं आधी शिवत असते. पिकवून तीन अजून लय करायचं या भावा बहिणीने. जम्पर शिवून झालं मग हात शिलाया करता करता सुयाने हात ना हात जॅम व्हायचं. झालं आता ह्या जम्पराचं तर झालं काम, आता दुसरा शिवायचा. कापायच्या तर अजून इकडं हो का किती राडा पडला आहे का. ते वाकूनच काम असले ना मग लय त्रास होतो, लय म्हणजे लय. असं वाटतं नाही काम केलेलं बरं हो का. मान लय सुचती माझी, मान सुज सुजल्यावर मला सुचत नाही भाऊ बहिणीनं काय.
काय चाललंय ग? काय चाललंय तुमचं?
दोघी मोबाईल बघत होते, तिकडे गेल्या पळून, तू आली मग.
कुठं आहे ते?
त्यांनी
चला शिवण्या, माझ्या पा पा पिया माझ्या पाठीवर पाय द्यायला चल. सुजलंय हो, कसलं सुजलंय. त्या दुखण्याने कामच करू देत नाही, घाळ करतय दुखणं. सुजी येते ना भाऊ बहिणीनो, त्याच्यामुळं मागचा मेंदू दुखतो व. नाहीतर मी रात्रंदिवस असे मिशनीचं काम करायची, घरातलं तुम्हाला सांगती वाकून काम सगळी. पण आता ही वाकून काम केलं ना इतका त्रास होतो, इतका त्रास होतो, काय सांगावं तुम्हाला. हाय तेच बरं आहे. वारं सुटलंय, लय भारी वारं लागतं. अशीच मगाशी मा पाठ दुखायला लागली, अपूर्वाला लावला पाय द्यायला पाठीवर, इथं पालती झोपली होती, तशीच त्या वाऱ्याने आहे ना तसंच डोळं झाकलं इथंच. जम्पर शिवून आलती दोन तीन, आता दोन शिवलं, म्हणजे चार चार पाच पाच शिवत असते जम्पर मी. आणि रातून दिवस शिवल्यावर तर मग तर काय बोलायचंच नाही, पण लय त्रास होतो, मग हातरून धरावं लागतंय मला. आ
करूच नको म्हणलं तसं रात्री दिवस शिवाय.
अपूर्वा म्हणते रातून दिवस शिवू नको. चल ना पिऊ, पाठी पाय द्यायला. कसं वारं सुटलंय, कडा कडा मोडते बघा शिरा आता. अरे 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 ये आ ये
कुठून देऊ?
अगं मम्मी,
दे कुठनं तरी इकडच्या साईडनं दे, इकडच्या साईडनं दे आधी. एकच दे, मोडून ठेवशील बरगड्या फिरगड्या माझ्या.
हळूच.
अयो नीट दे, अयो अयो वर दे खांद्यावर.
अयो.
अयो इथं दे की, इथं दे की.
मोडलं की. कुठं?
बस इकडच्या साईडला दे आता. अयो
कुठं?
इकडच्या साईडला दे, नीट दे. अयो अयो बस बया, मोडून ठेवायची पोरगी मला.
बस का? आता तूच म्हणती.
अयो देवा,
पण कडा कडा मोडलं ना.
हा मोडलं नाही, वाजलं कडा कडा. काय करायचं भावा बहिणींनो.